Hello everyone, welcome back to Dnyana's channel. So good morning झालेली आहे, एकदम अर्ली मॉर्निंग झालेली आहे.
चल बिचल आमची चालू आहे, कारण की आम्हाला पलट व्हायचंय, उपडी व्हायची आहे.
चालूच आहे, पलटवायचं, आम्हाला रोल करायचं आहे ना Dnyana? Say good morning to everyone. Say good morning.
हा,
Good morning.
good morning. So ज्ञानाची पहिली महाबळेश्वरची ट्रिप आहे. जसं की सगळ्यांना माहिती आहे, ज्ञानाच्या आईबाबांना महाबळेश्वर खूप आवडतं आणि म्हणून आम्ही ज्ञानाला पण घेऊन आलेलो आहोत छान छान.
First road trip.
आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता आईबाबांच्या ब्लॉगवर म्हणजे अभुनीवर ज्ञानाला आम्ही मस्त कोल्हापूरचं दर्शन केलेलं आहे अंबाबाईचं.
Yes.
आणि आज ज्ञाना महाबळेश्वरला पोचली आणि खूप छान.
So ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ज्ञानाचे छोटे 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 मुवमेंट्स जे ती एन्जॉय करणार आहे महाबळेश्वरमध्ये ते बघायला मिळतील. हो, चला चला.
येस, चला चला रोल वा, चला चला बाबा घेतो आता तुला. ये बघा मस्त खेळते आणि तिला आजकाल ना सॉक्सची खूप हे झाली आहे, काय तिला वेगळं वाटतं काय माहीत नाही, सॉक्सकडे बघत राहते अशी.
असते. Say good morning.
Say good morning Dnyana, say good morning.
Say good morning.
हां, कुठे आली तू? हां, अले बापले, हा हा,
फिरायला आली Dnyana. Say good morning everyone.
Good morning बोलायचं. आणि कसं गुड मॉर्निंग बोलायचं शिकवलं तुला बाबाने? बाबाने कसं गुड मॉर्निंग बोलायचं? असं असं गुड मॉर्निंग बोलायचं. हे बाई आम्ही असं शिकवलं, गुड मॉर्निंग एव्हरीवन असं.
हो, तिला सोड, खालती सोड.
आणि आजोबांना पण सकाळी गुड मॉर्निंग बोलते ना असंच. आणि आता ज्ञाना आहे ना उपडी व्हायला लागली आहे मस्त, तर तिला चलबिचल होते असं ठेवलं की आता तुम्हाला दाखवतो बघा. हां बघा बघा, आता तिला सरळ ठेवतो. हां ये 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 बाबाकडे ये, चल ये लवकर, चला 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 चला, बाबा भूल चालला. ये ये,
ज्ञाना, ज्ञाना, ए ज्ञाना,
ती बघ आई, आई आवाज देते, आई बाप रे, आई आई बघ, आई आई आई.
ज्ञाना, Dnyana,
<laughs>
good morning Dnyana. Dnyana,
ए गुड मॉर्निंग का आईला, गुड मॉर्निंग.
आम्ही उपडत होतच, पण आता आम्हाला क्रॉल सुद्धा व्हायचंय ना ज्ञाना?
आम्हाला क्रॉल व्हायचंय, क्रॉल व्हायचंय. हे बघ हे बघ, पाय चालू झालेत क्रॉल व्हायला. पण तिची बॉडी वेट जास्त असल्यामुळे तिला अजून हलता येत नाहीये जास्त. ती आता शिकेल. जो तुम्हाला जर तुमच्या बेबी, आम्ही आता रोज तिला मी अशी अशी एक्सरसाइज करवतो, म्हणजे तिला ती सवय पडेल. अशी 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 अशी, म्हणजे ती सवय पडेल. जेव्हा ती बॉडी वेट तिचा बॅलन्स करेल ना, तेव्हा ती ऑटोमॅटिक ती चालायला शिकेल. कसं नाना, नाना कसं करायचं, बाबा कसे शिकवतो तुला? हे बघा
तिचा प्रयत्न
हे बघा, असं केलं ना की थोडंसं तिला कळतं की कसं क्रॉल व्हायचं. हां, कोण आलं नानू? नानू मा आली आहे तुला भेटायला. आणि दीदी, दीदी दीदी हाय केलंस तू?
हा केला. आंघोळ घातली.
बापरे, दीदी हाय कर, दीदी हाय कर. तिला कर, मला नाही, नानूला कर.
टिंकी टिकी.
बापरे, कोण आलं नानू तुला भेटायला?
टिंकी टिकी टिंकी टिकी.
आले बापले. दीदी काय करते ती? बापरे, दीदी बरोबर खेळते छान छान नानू. हा दीदी काय दे. हा दीदीला खेळ, दीदी खेळवणार बघा आता नानूला.
हळूहळू कर, हा?
अरे बापरे, दीदी नानूला विचार काय खेळलीस तू? स्ट्रॉबेरी खाल्ली का विचार? स्ट्रॉबेरी खाल्ली का विचार नानूला?
हळूहळू केस.
ए विचार दीदी, स्ट्रॉबेरी खाल्ली का?
हळूहळू हळूहळू.
ज्ञाना रेडी झालेली आहे आणि दीदी आता दीदी खेळवते तिला तू. हा दीदी, दीदी तिला कुठे घेऊन जायचं आता सांग. तिला पोएम शिकव तू, तुला येते ना एक पोएम? हा बोल बोल, उचलून ना घ्यायचं, तू छोटू आहे ना, दीदी पण छोटू आहे. रेडी झालोय माकडे, चलो गोमी गोमी चलो.
चला.
बघा कसे छान छान झोपलं, नानू पण झोपलीये, दीदी पण झोपलीये.
आता डॉक्टर काका पण जोजो करतील.
आता डॉक्टर काकांची पण झाली जोजो करायचा टाइम.
दोन दोन पोरी गुणाच्या
मा बघा गाडी चालवते मस्त. नानू काय खायला आली? छान छान खायला आली. नानूचं बघा कॅरीकॉट किती छान आहे.
एक तंदुरी चिकन प्लॅटर.
प्लॅटर नको.
अरे म्हणजे grill chicken served on a bed of grilled vegetables and curried rice.
हा गुगड
किती केजी होती 4 महिन्यात नाही सांग?
गंडू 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 गंडू.
काय करते? खेळते? कुठे चालली तू घेऊन? दीदी कुठे घेऊन चालली तू?
मी ना बसले गेलं बसले.
हा ब्रेसलेट घेणार. आणि ज्ञानाला? ज्ञानाला पण घेणार?
छोटास छोटास घेणार तुझं हे छोट खाते, छोटस घेणार, छोट असं छोट घेणार.
घेणार ना? हा छोटासा घेणार ना, छोट्याशा हातात. तर हे बघ दीदी तुला ब्रेसलेट घेणार आहे. आवडतं ना तुला ब्रेसलेट? आवडतं का? आवडतं का? अरे बापरे.
हे बघ काय घेतलंय नानू.
ज्ञान.
नानू, हे बघ तुझ्यासाठी काय घेतलंय बाबांनी.
इथे बघ, इकडे इकडे इकडे.
हे बघ,
नाही सा, नाही समजा ज्ञाना.
हे बघ बाबांनी काय घेतलंय. टिडिंग. अले बापले.
टुकडू.
टिडिंग. टिशू. हाय नाना, काय करते?